नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एक संस्कृत सुभाषित शिकणार आहोत. सुभाषिताचा संस्कृत अर्थ आणि मराठी भावार्थ सुद्धा जाणून घेणार आहोत. वृथा वृष्टिः समुद्रेषु वृथा तृप्तेषु भोजनम् वृथा दानं धनाढ्येषु वृथा दीपो दिवापि च. संस्कृते अर्थः. समुद्रेषु वृष्टिः वृथा अस्ति, तृप्तेषु भोजनं वृथा अस्ति, तथा च धनाढ्येषु दानं वृथा अस्ति, यथैव दिनसमये दीपप्रज्वलनं वृथा भवति. भावार्थ, सागरात पाऊस पडणे व्यर्थ आहे, पोट भरलेल्यांना अन्नदान करणे व्यर्थ आहे, श्रीमंत लोकांना दान देणे व्यर्थ आहे, जसे दिवसा दिवा लावणे व्यर्थ आहे. Meaning in English. Rains over the oceans are of no use. Providing food to those whose stomachs are full is of no use, and donating money to those who have wealth is of no use, just like it is of no use to light a lamp during the day. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.